आमदार Nilesh lanke हे पारनेरपुरते प्रसिद्ध आहे. लोकसभा सोपी नाही, आमदारकीचा राजीनामा त्यांना द्यावा लागेल, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार हे बारामती दौऱ्यादरम्यान बोलताना निलेश लंके यांच्याविषयी त्यांनी आपली भूमिका मांडली. पारनेरचे आमदार निलेश लंके हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी congress पक्षात प्रवेश करणार असल्यावरून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपली प्रतिक्रिया दिली. राजकारणात कोणालाही कुठेही जायचा अधिकार आहे. तसं पाहायला गेलं तर निलेश लंकेला पक्षात मी आणलं, त्याला सगळा अधिकार मी दिला, विकास कामांमध्ये मी मदत केली. निलेश लंके पारनेरपुरता प्रसिद्ध आहे. लोकसभेसाठी उमेदवारी त्याला वाटते तितकी सोपी नाहीये. त्याला जितकं समजावून सांगायचं तेवढं मी सांगितलं, अशी प्रतिक्रिया अजित पवार यांनी दिली. निलेश लंके यांच्या संदर्भात बोलताना पुढे अजित पवार म्हणाले की खरं तर निलेश हा चांगला आमदार आहे, मात्र पारनेर तालुक्याच्या बाहेर त्याची फारशी लोकप्रियता नाहीये, त्यामुळे खासदारकीच्या निवडणुकीत तो टिकणार नाही अशी त्याला माहिती दिली होती. मात्र तरी देखील त्याचा निर्णय असेल तर त्याबाबत आपण काय बोलणार. अर्थात आमदार अपात्रतेचा निकष लक्षात घेता त्याला अगोदर आमदार पदाचा राजीनामा द्यावा लागेल, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. Bureau report, news today twenty four.